दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निडयाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो maharashtra माझा. ट्रेलरमधली सुरुवातीला ही लाईन ऐकली आणि सरकन काटा आला अंगावर आणि लगेचच पुढचा सीन शेतकरी आत्महत्येचा बघून डोळ्यात टचकन पाणी आलं. पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झालेला आहे आणि त्याच ट्रेलरचा रिव्ह्यू करणार आहोत. नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर ग्रामीण maharashtra मधला एक ज्वलंत विषय शेतकरी आत्महत्या आणि शेतकऱ्यांचे जे समस्या आहेत त्याचं निवारण होतच नाहीये, त्याचा तोडगा निघतच नाहीये. खूप खूप वाईट वाटतं असं हो, कारण बळीराजा जर का त्यांनीच अन्न पिकवलं नाही तर आपल्या तिथपर्यंत ते पोहोचणारच नाही. तर हा खूप ज्वलंत विषय आणि तोच विषय एक्झॅक्टली घेऊन punha shivajiraje bhosale या चित्रपटामधली जी कॉन्सेप्ट असणार आहे तीच असणार आहे. तर खूप महत्त्वाचा विषय असणार आहे. आणि घाटी जो पहिला जो चित्रपट होता त्यामध्ये सुद्धा घाटी लोकांना मान दिला जात नाही वगैरे, तर तो एक विषय असणार आहे. तर दोन्ही खूप तगडे विषय आहेत आणि आत्ताच्या घडीला खूप इम्पॉर्टंट विषय आहे. म्हणजे मुळशी पॅटर्न नंतर शेतकऱ्यांची जी जी समस्या मांडणारा चित्रपट असेल तर तो हाच असणार आहे असं वाटतं कुठेतरी. आणि आता येऊयात की अभिनय आणि ते जे कलाकार आहेत त्यांचा अभिनय कसा झालेला आहे. तर siddharth bodke यांनी खरंच खूप सुंदर अभिनय केलेला आहे. ट्रेलरमध्ये तरी ॲटलिस्ट दिसतोय. म्हणजे पहिल्या भागात सचिन खेडेकर आणि ह्या भागात siddharth bodke तसंच नाव कमवून जाणार आहेत. म्हणजे त्यांचा हावभाव असतील, डायलॉग डिलिव्हरी असेल, ॲक्शन सीन्स असतील, त्यानंतर त्यांची देहबोली असेल. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना जर का आत्ता कळालं असतं आणि ते आत्ता आलं असते आणि जर का बळीराजाला त्यांचा त्रास होत असेल, कारण स्वराज्य ज्यांचे स्वराज्याची जी गुढी उभारली गेली ती बळीराजाला घेऊन उभारली गेली, तर त्यांनाच इतक्या समस्या आणि त्यांना जर का आत्महत्या करायला लागत असेल, हे जर का छत्रपती शिवाजी महाराजांना कळालं असतं तर त्यांना किती वाईट वाटलं असतं, त्यांना किती चीड आली असती. तेच एक्झॅक्ट एक्सप्रेशन्स siddharth bodke यांच्या चेहऱ्यावर दिसतात. त्यामुळे त्यांचा खरंच अभिनय खूप छान झालेला आहे. निगेटिव्ह भूमिकेमध्ये विक्रम गायकवाड आणि सयाजी शिंदे आहेत, तर त्यांच्याही भूमिका एकदम तगड्या वाटतात, एकदम चीड येणारे कॅरेक्टर वाटतात. एकूणच अभिनय आणि कलाकार कास्ट खूप तगडी आहे. दोन चिमुकले म्हणजे एक मुलगी आणि तो छोटा बारका मुलगा, तर त्यांचाही खूप छान अभिनय झालेला आहे. आत्ता तरी ट्रेलरमध्ये तरी ॲटलिस्ट असं दिसतंय. व्हिज्युअल्स म्हणाल तर खूप तगडे व्हिज्युअल्स, म्हणजे आग लागण्याचा जो सीन आहे सुरुवातीला असतो तो खूप तगडा दाखवलेला आहे. म्हणजे भव्य वाटतंय, लार्ज स्केलचा चित्रपट वाटतोय. आणि डायलॉग्स खरंच मला खूप आवडले. म्हणजे लास्टचा जेव्हा ती मुलगी, बारकी मुलगी बोलते की शेतकऱ्यांना सांगायला हवं की तुम्ही फक्त तुमचे 5 महिने फक्त तुमच्या परिवारासाठी अन्न पिकवा, मग शेतकऱ्याचं ते जे महत्व आहे ते कळेल. तर तो डायलॉग मला खरंच खूप आवडला, खूप छान डायलॉग लिहिलेला आहे. अजून एक डायलॉग आहे, नंदीचा जो डायलॉग आहे, तर तो वाला एक खूप छान डायलॉग लिहिला आहे. त्यामुळे डायलॉग्स खरंच खूप छान आहेत आणि रिलेटेबल डायलॉग आहेत, महत्वाचं ते आहे. त्यानंतर विषय खरं तर मला खूप आवडला, म्हणजे आत्ताच्या घडीला जो विषय हवा तो एक्झॅक्टली विषय असं म्हणायला हरकत नाहीये. आणि त्यानंतर म्युझिक म्हणाल तर हितेश मोडक यांचं म्युझिक असणार आहे. तर जे राजा आलं असं काहीतरी ते गाणं आहे, तर ते खूप बॅकग्राऊंड म्युझिक आहे ते, तर तेही खूप स्यूट होते ट्रेलरला. ट्रेलर खूप छान एडिट झाला, जिथे जिथे ॲक्शन सीन्स आहेत खरंच ते रिअल वाटतात, कुठेही कमतरता दिसत नाही, कॉम्प्रोमाइज दिसत नाही ॲक्शन सीन्सला. ते खूप महत्वाचं आहे, ट्रेलरमध्ये तर ॲटलिस्ट दिसतंय. आता खरंच सांगतो की प्रेक्षकांची जबाबदारी आहे की हा चित्रपट त्या उंचीवर न्यायचा आहे जिथे तो असायला हवा. आणि Chatrapati shivaji maharaj जर का खरंच असते तर त्यांना किती राग आला असता, हे ह्या चित्रपट ही जी कॉन्सेप्ट आहे ती खरंच खूप इम्पॉर्टंट आहे. आणि म्हणतात ना की आता ती सिस्टम पूर्ण हलू शकते असा चित्रपट आहे आणि ह्या चित्रपटाला पूर्णपणे आपल्याला पाठिंबा द्यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि खरंच आता आपली बारी आहे की आपण करून दाखवायचं, आपणही दाखवायचं की आपल्याला किती हा इम्पॉर्टंट विषय आहे आणि खरंच ह्याच्याने सिस्टम हलू शकतं म्हणून. आणि ओव्हरऑल खरंच मला ट्रेलर खूप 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 आवडला. म्हणजे एकाच टायमाला अंगावर काटा आणि एकाच टायमाला डोळ्यातनं पाणी एकाच टायमाला येतं, त्यामुळे खरंच खूप छान चित्रपट आहे. आणि अजून एक सीन आहे जिथे सुरतचं जे खजिना असतात ते स्वराज्यामध्ये आणतात छत्रपती शिवाजी महाराज, तर तो वाला सीन खूप आवडला. ते एक म्हणजे ब्लेंड केलेला आहे आत्ताच्या परिस्थिती आणि तेव्हाची परिस्थितीमध्ये, तर तो ब्लेंड खूप आवडला, तो एक सीन खूप आवडला. त्यामुळे ओव्हरऑल खूप छान ट्रेलर आणि खूप भारी एडिट झालंय. फक्त आता आपली जबाबदारी आहे आणि मला वाटतं की डिरेक्टर Mahesh Manjrekar सर हे कुठेही आपल्याला नाराज नाही करणार. म्हणजे त्यांची स्टोरी टेलिंग असेल, स्क्रीन प्ले असेल किंवा डायरेक्शन असेल, त्यांचंच असणार, तर मग कुठेही नाराज नाही करणार. पहिल्या भागासारखा तुफान हा भाग असणार आहे. तर इथेच थांबूया. हे होतं माझं ट्रेलरबद्दलचा रिव्ह्यू. तुम्ही ट्रेलर पाहिला असेल, तुम्ही सुद्धा तुमचा रिव्ह्यू देऊ शकता. इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल पिक्चर प्लॅटफॉर्म पाहत राहा. लास्ट बट not least, स्वतःची काळजी घ्या. जय शिवराय.